यावेळेसही शिवसेनेचा झेंडा नगर परिषदेवर फडकणार हे तुम्हाला शंभर टक्के सांगतो.
यावेळेसही शिवसेनेचाच झेंडा नगरपरिषदेवर फडकणार, doctor Jayprakash Mundada. Rest house Vasmat येथे आगामी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भाने व पक्ष संघटना वाढीसाठी व नियोजनासाठी शिवसेना पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे, शिवसेना नेते आनंदरावजी जाधव, शिवसेना जिल्हा प्रमुख आमदार संतोषजी बांगर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रामकिशनराव झुंजुर्डे, युवासेना जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम यांच्या सूचनेनुसार वसमत शहरातील शिवसेना युवासेना महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत शिवसेना ज्येष्ठ नेते डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी मुंदडा, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रामकिशनराव झुंजुर्डे, शिवसेना शहर प्रमुख प्रभाकर क्षीरसागर, युवा शिवसेना शहर प्रमुख बाबा अफुने, युवा सेना शहर प्रमुख प्रथमेश जैन, युवा सेना उपशहर प्रमुख मनोज चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना काय म्हणाले डॉक्टर जयप्रकाश मुंदडा, पाहूयात.
आता नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषदा या निवडणुकाचं आता शासनातर्फे एक जी आर काढून प्रभाग रचनेबाबत सूचना केलेल्या आहे शासनाने. आणि मग त्या अनुषंगानं आपल्या शहरामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली काय रणनीती असली पाहिजे याच्यासाठी कार्यकर्त्याशी चर्चा करण्यासाठी आजची बैठक बोलवली होती नगर परिषद. आणखी रिझर्वेशन आणखी जोपर्यंत रिझर्वेशन येत नाही तोपर्यंत आपल्याला काय कोणाचं नाव सुचवता येणार नाही किंवा कोण इच्छुक आहे तेही सांगता येणार नाही. म्हणून रिझर्वेशन हे झाल्यानंतरच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगता येतील. हे परिस्थिती ठरवणार आहे, म्हणून आज आपल्याला सांगता येत नाही. स्वबळावर वर तिन्ही पक्ष मिळून काय पॉलिसी ठरवतात ते महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानं खाली सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून काय ठरवायचं ते आपल्याला ठरवावं लागणार आहे. आणि त्या अनुषंग कसं आहे, आपल्याला ग्रामीण पातळीवर, खालच्या पातळीवर आपल्याला निवडणूक लढवायची असते. म्हणून प्रत्येक गोष्ट म्हणजे युतीच्या दृष्टीनंच होईल असं काही सांगता येत नाही आपल्याला.
पक्षाने स्थानिक पातळी
अधिकार आणखी म्हणजे अधिकार म्हणून म्हणत नाही, मी साधा कार्यकर्ता आहे, मी शिवसैनिक आहे, म्हणून अधिकार वगैरेचा काही विषय नाही, मी काही अधिकार घेतलेला नाही. पण एक म्हणजे फार काळापासून जवळ तीस चाळीस वर्षापासून पक्षाचे एक काम करत असतो आणि सगळं कार्यकर्त्याशी जे बांधिलकी आहे त्या दृष्टीनं कार्यकर्त्याला आपण मार्गदर्शन करावं निवडणुकीच्या दृष्टीनं, त्याच्यासाठी ही बैठक बोलवलेली. आणि पक्ष ज्यावेळेस आदेश देईल त्यावेळेस त्याप्रमाणे काम करावंच लागणार आहे ना आपल्याला. यावेळेसही शिवसेनेचा झेंडा नगर परिषदेवर फडकणार हे तुम्हाला शंभर टक्के सांगतो.
स्थानिक
त्या उपस्थितीत सांगायला रे बाबा, नाही तर असं होणे तुम्ही एकटेच सांगायले तर मग
तुम्ही म्हणले ते साहेब आम्ही शिवसैनिक.
असं कोण सांगितलं की अं, आमदार असला, मंत्री असला म्हणजे तिथं काही अं, होत नाही? मागच्या काळात तुम्ही बघितलंय, बरोबर आहे. इथंही मंत्री होते, आमदार होते, तरी शिवसेनाच वरचढ राहायची ना प्रत्येक ठिकाणी. म्हणून तो काही विषय नाही. शेवटी हा हिंगोली जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला पहिल्यापासूनच आहे, बरोबर आहे. आताही ते काही कमी झालं नाही आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेचाच झेंडा फडकणार हे तुम्हाला शंभर टक्के खात्री सांग.